कंची परिवाराच्या वतीनं भवानीपेठ घोंगडे वस्ती इथं मोफत नेत्र आरोग्य आणि रक्त तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
मनीषा विश्वास कंची नक्कावार तसंच गंगाधर नारायण कंची यांच्या पुण्यस्मरणानिमित्त भवानीपेठ घोंगडे वस्ती इथं नेत्र तपासणी, आरोग्य तपासणी आणि रक्त तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर किरण कीर्तने, डॉक्टर कविता चंडक यांच्या मार्गदर्शनाखाली हे आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं. शिबिराचं उद्घाटन सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, जीवन निरगुडे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा संघचालक सुनील इंगळे यांच्या हस्ते तसंच रत्नाकर नक्कावार, चंद्रकांत कंची, विश्वास नक्कावार, व्यंकटेश कंची, कांचन घंट्याळ, गीता कंची, अशोक संकलेचा यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन चन्नेश इंडी यांनी केलं. या शिबिराचा 180 नागरिकांनी लाभ घेतला. या आरोग्य तपासणी शिबिरासाठी Family Planning Association of India तसंच लुपिन डायग्नॉस्टिक सृष्टी ई सेवा केंद्र व्यंकटेश कंची यांचं सहकार्य लाभलं. हे मोफत आरोग्य तपासणी शिबिर यशस्वी करण्यासाठी सत्यभामा कांबळे, आम्रपाली बनसोडे, आकाश गायकवाड, कल्पना गडगडे, मनीषा वांगीकर, स्वयं कंची, हर्षा गायकवाड, चंद्रकांत जक्कन, राजकुमार कनकी आदींनी परिश्रम घेतले.